खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना शहापूर पोलिसांनी अवघ्या 4 तासात केले गजाआड. शहापूर पोलिसांनी तत्पर आणि कौतुकास्पद कारवाई करत खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपींना अवघ्या 4 तासांच्या आत ताब्यात घेतले आहे. सदर घटनेचा शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. फिर्यादी सौ वनिता सचिन बोरगे, राहणार गणेशनगर, शहापूर यांनी तक्रार दिल्यानुसार त्यांच्या सख्ख्या भावाचा विनोद अण्णासो घुगरे, वय वर्ष 32 याचा खून करण्यात आला होता. आरोपी संतोष दशरथ मागे उर्फ संतोष वसंत नागणे, वय वर्ष 38 व संजय दशरथ पागे, वय वर्ष 36 हे दोघे राहणार गणेशनगर, शहापूर यांनी वैयक्तिक कारणातून झालेल्या वादावादीतून दगड वरवंट्याने वार करून विनोद घुगरे याचा मृत्यू घडवून आणल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. गुन्हा घडताच पोलिसांनी गुप्त बातमीदार व तांत्रिक माहितीच्या आधारे तात्काळ शोध मोहीम राबवली आणि केवळ 4 तासांच्या आत दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. पुढील तपासात आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 22 ऑगस्ट 2025पर्यंत पोलीस कोठडी मंजूर केली आहे. या संपूर्ण कारवाईत कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक महावीर कुटे, श्रीकृष्ण दरेकर व पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, प्रमोद भांगरे, अर्जुन फातले, सतीश कुंभार, शशिकांत ढोणे, रोहित डावळे, आयुब गडकरी, पोपट भंडारे, गणेश लोहार, होमगार्ड महेश शेळके, अभिजित चव्हाण, इम्रान इत्यादींचा समावेश होता. शहापूर पोलिसांच्या या तत्पर कामगिरीचे सर्वत्र कौतुक होत आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला, इचलकरंजी.